मान्सून आता केरळपासून पुढे सरकला असून लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. हा मान्सूनचा पाऊस गोव्यात पोहोचला असून तो लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. पुण्यामध्ये दिनांक सहा रोजी गुरुवारी मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे, तर तो मुंबईत नऊ जूनला पोहोचेल अशी माहिती ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ डॉक्टर अनुपम कश्यपी यांनी दिली आहे. तीन दिवसांमध्ये राज्यात अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज असल्याचं त्यांनी सांगितलंय. कोकणातील जिल्ह्यांना पुढील पाच दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, नगर, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, सातारा इथं वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यात पुढील पाच दिवस औरंगाबाद, बीड, उस्मानाबाद, हिंगोली, लातूर, नांदेड, जालना, परभणी इथे तुरळक ठिकाणी पाऊस होईल. विदर्भातही सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. मान्सून मध्य अरबी समुद्र, कर्नाटकच्या काही भागात, गोव्यात दाखल झालाय. दोन दिवसांमध्ये हा मान्सून महाराष्ट्र, तेलंगणा भागात पोहोचेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज देण्यात आलाय. पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, रत्नागिरी, उस्मानाबाद इथे उद्यापासून मान्सून सुरू होत आहे. मुंबई, नाशिक, जालना, औरंगाबाद, परभणी सात किंवा आठ जूनपर्यंत पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी नमूद केले.